नाशिकच्या
उद्यापासून बेड्या नाही, आत्तापासून बेड्या.
कन्या श्री प्रताप किसन परदेशी यांच्या सुकन्या सौका अस्मिता यांचा शुभ विवाह या ठिकाणी.
कसं वाटतं?
ओके, या ठिकाणी ची सौका अस्मिता यांची एंट्री या ठिकाणी होते. मधल्या पॅसेजमध्ये उभे असणारे सर्व मित्रपरिवार, सर्वांना विनंती आहे, थोडंसं आपण स्थानापन्न व्हावं. मधल्या पॅसेजमध्ये उभे असलेले एंट्री होती नवरी मुलीची. हॅलो, अतिशय क्षण, जरा जोरदार टाळ्या होऊन दोघांसाठी. आपली टाळी हाच त्यांना आशीर्वाद. मंचावर या ठिकाणी चिरंजीव आकाश आणि अस्मिता दोघांना विनंती करतो.
थोडं साईडला.
कहते हैं नमः पार्वती पते हर.
सुमितजी देशमुख, प्रसिद्ध उद्योजक आणि ओनरचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्याचा आवाज रायबा मेन्सवेअरच्या सर्व फ्रँचायझी ओनरचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. मंचावरील सर्वांना विनंती आहे की श्री जी जाधव, प्रसिद्ध उद्योजक सासवड यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
ए, पुढं बघ.
स्कीमर या संघटनेचे अध्यक्ष श्री रोहित जाधव यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
हार आणि फुलाची गुच्छे.
काकांच्या सर्व मागण्यांची पूर्तता करावी.
कुठे गेला यार तू? यार लांब का जातो माझ्यापासून?
हात वरी केलाय.
शेट शेट शेट.
नंतर लागतील नाही.
शुभमंगल स्वस्ति श्री गणायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायमातं चिंतामणिसेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रामो रावणे संस्थितं गणपती सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुने च गोदावरी नर्मदा महासूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलोदर समुद्र सहिता सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. काशी कांची अवंतिका मधुपुरी माया अयोध्यापरी श्रीमद पार्वती सत्पन्न जनका विख्यात पृथ्वीवरी क्षेत्रे धर्मपरायणे अनुपमे वर्णने कौतुके ते कल्याण वधूवरा श्रीतुके पुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तेजो पुंज दिशे प्रबलगिरिसा रक्तांबरा नेसला देवांचा देव गणपती या मंडपे बैसला. पूजा मान्य करा प्रसन्न वदने श्री करावी वंदना. आता मागणे एकचे वरवधू कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा रोयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा. दुष्टा दृष्टी वधूवरासन करिता दोघे करावी उभी वागंत्री गौफलान करणे सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान. तदेव तदेव तारांबले विद्यां लक्ष्मीदेव पुनः लक्ष्मीते नारायण नमो इति आसनं समर्पयामि. पहिला हार. हा. हे पहा, ज्यांनी ज्यांनी आपल्या जागेवर बसण्याची कृपा करा. सीटवर ज्यांना खुर्च्या बसायला दिल्या आहेत त्यांनी कृपा करून आसनाची ग्रस्त व्हायचं आहे आपण या ठिकाणी. एक मिनिट हा. आता हार घालताना पहिली वधू वराला हार घालणार, मग वर वधूला घालणार. एक मिनिट जरा जरा
आमचे सहकारी मित्र आकाशजी खाडे व तृप्ती माळी यांना विनंती आहे की कृपया आपण मंचावर यायचं आहे.
पाय लागेल हा, इथं पाय. हा या, बघा बरं इथं. या, चला. टाळ्या वाजवायच्या.
जरा टाळी होऊन जाऊ द्या जोरदार.
फुलाची हार हाराला धरायचा, एक हात वर एक खाली. हार आपण घालतो असं दाखवायचं. हाराला असा हात धरलाय. बर चला बरं, फुलाचे गुच्छे घ्या बरं. क्रॉसिंग करायच्या. हा क्रॉसिंग करा, असं असं एकामेकाला असं क्रॉस करायचा.
साऊंडवाले बॅकग्राऊंड.
जरा गोडधोड काय आणायला मिळेल का? चारायला लागतं.
चांगलं वाटतं आता काय आहे?
लव्ह स्टोरी कंप्लीट झाली, कसं वाटतंय?
जास्त आनंद होतो, खूप जास्त होतो. म्हणून कधी असं डोळ्यातून पाणी निघत नाही, म्हणजे मी हळवा माणूस आहे खूप. जेव्हा मला खूप इमोशनल होतं, खूप गोष्टी आठवतात तेव्हाच मी रडतो. त्यामुळं आज खूप खुश आहे. मी खूप सारे स्वप्न बघितले होते, आम्ही दोघांनी मिळून बघितले होते, त्यातले एक पूर्ण झाले, अजून दोन बाकी आहेत, लवकरच होतील. तुम्ही सगळे असतात आणि आपण सगळे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलात त्याबद्दल धन्यवाद. थोडासा उशीर झाला, समजून घ्या, जरा एन्जॉय आहे, आजचा दिवस आहे आमचा. सो लेट झाला असेल तुम्हाला तर अस्मिता आणि माझ्याकडून सॉरी.
असं काय नाही, लेट झाला असेल तर जरा राईस जास्त घ्या वाढून. ओके, तर गुलाबाच्या फुलाशिवाय कंप्लीट नाही स्टोरी. तर इकडे येऊ जरा. वहिनी, कसं वाटतंय?
आवाज एकदम म्हणजे तळाला गेला, एकदम एवढे इमोशनल झाले. तर गुलाबाची फुले याच्या आधी भरपूर वेळा भेटली असतील, पुन्हा एकदा स्टेजवर सगळ्या लोकांसमोर यायला आवडेल?
नक्कीच नक्कीच.
आकाश भाऊ तयार का? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोघांसाठी जरा. खूप मोठी लव्ह स्टोरी मला तर वाटतंय याच्यावर आता आकाश भाऊ एखादं डॉक्युमेंटरी किंवा एखादा ब्लॉग काढायला आता हरकत.
नक्कीच नक्कीच, माझ्याकडे खूप, हॅलो,
हा.
नक्कीच खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या सांगायच्या ब्लॉग्स वगैरे, तो लवकरच तुम्हाला कळेल. हॅलो साऊंडवाले.
हॅलो, साऊंड वाले, साऊंड वाले, हॅलो हॅलो, माईकची रेंज जरा लांब आहे. दुसरा एक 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 मिनिट इथे आहे. ओके, हॅलो, चालू कर, चालू कर, चालू कर. हॅलो हॅलो, ओके, साऊंड वाले तूच का रे? Hello hello hello, okay.
Actually सगळ्यांना वाटत होतं ही रील्सवाली लव्ह स्टोरी आहे, पण आज सांगताना आनंद होतोय की ही 5 वर्षाची रिअलवाली लव्ह स्टोरी, ज्या सक्सेस झालेले, दिलेले सगळे वचन पूर्ण केलेले आहेत आणि आनंद खूप होतोय. Thank you.
आणि या लव्ह स्टोरीचे भरपूर तुझे मित्र साक्षीदार या ठिकाणी आहेत, परंतु तुमच्याकडून आम्हाला ते ऐकायचं आहे, तर अपेक्षा आहे की लवकरच ती स्टोरी सगळ्यांना कळू दे. तरी किती दिवसात?
नाही, महिने नाही, लगेच करेल. आपण काम कधी अर्धवट सोडत नाही, आपलं काम रेग्युलर चालू आहे.
ते दिसतंय, अर्धवट कुठलंही काम आकाश भाऊ सोडत नाही. आणि या लक्ष्मी नारायणच्या जोडीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि एक मस्त रोमॅन्टिक सॉन्ग दादा, आणि त्या रोमॅन्टिक सॉन्ग वर आकाश भाऊ याच्या आधी गुलाबाची फुलं तर वहिनींना भरपूर भेटली असतील, पण जरा सगळ्यांसमोर एकदा छानपैकी येऊन गुडघ्यावर बसून ते फुल द्यावं. साऊंड शूटिंग वाले थोडस बाजूला वगैरे मागे दिसेल सगळ्यांना. अरे हा, इथे बघ, पूर्ण ते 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 सोड. ओके, तर शूटिंग वाले उभे राहू नका, फक्त मागे दिसू द्या जरा. आकाश दादा थोडस इकडून इकडून थोडं पाच पावले मागे. मी तुम्हाला त्रास देणार नाही, काळजी करू नका. आमच्या सगळ्यांच्या लाडक्या वहिनी आहेत तुम्ही. तर रोमॅन्टिक सॉन्ग. होय. एखादा पाठ करून ठेवलाय, खूप आधी प्रिपेअरच नव्हता ना. ठीक आहे, आम्हाला उखाणा नसेल तरी हा चालेल, तुम्हाला जरा सोपं करून देतो. नाव घेऊन फक्त, किंवा जे आवडीचं नाव असेल, टोपण नाव असेल ते घेऊन I love you, आणि तिकडून जे प्रेमाचं नाव तुमचं असेल ते घेऊन I love you. आकाश भाऊ थोडं एक मिनिट.
ओके, उखाणा घेणार आकाश भाऊ. आकाश भाऊ म्हणजे ऑलराऊंडर व्यक्तिमत्व.
हा उखाणा कॉपी नाही, हा मी आता जस्ट बनवलाय. मला भेटण्यासाठी येते खूप लांबून, मला भेटण्यासाठी 5 वर्ष येते खूप लांबून, अस्मिताचं नाव घेतो आयुष्यभर राहील तुझ्यासोबतच थांबून.
वा, ओके. तर लाडाने आकाश भाऊ, आज कळेल पब्लिकला की लाडाने काय म्हणतोस.
मी आशू पण म्हणतो आणि अस्मी पण म्हणतो, तेवढंच म्हणतो, पण ते वाला सीन नाही आमच्याकडे. बाबू बिल्लू सोनू.
बाबू बिल्लू बकरू बकरू.
ती डायरेक्ट मला आकाशच म्हणते, असं आक्या वगैरे कोण नाही म्हणत. ती आदित्यची मम्मी म्हणजे मावशी, हे दोनच व्यक्ती आहेत जे आक्या महाराष्ट्रामध्ये मला आकाश म्हणतात, बाकी सगळे आक्याच म्हणतात.
पण आक्या हे जरा याच्यात जरा अपनापन हे आपलेपण आहे, म्हणून जरा ते आक्या सोपं वाटतं. पण वहिनी, तुम्ही दुसरं काय आहो, पिल्ल्या, डार्लिंग, कोकरू बकरू, सोनू, बबू, काहीच नाही.
एकदम.
पण आता लग्नानंतर काय ठरलंय, काय म्हणायचं, आहो की आकाश?
दोन्ही पण.
दोन्ही पण. ओके, शुभेच्छा या जोडीसाठी आणि त्यांना शुभेच्छा द्यायच्या. मगाशी भरपूर मित्र परिवार akya jadhav आणि परदेशी परिवारावर प्रेम करणारा या ठिकाणी मित्र परिवार हा या ठिकाणी उपस्थित होता, परंतु बाहेर शोसाठी दोन्ही परिवारांतर्फे विनंती आहे की कृपया आपण स्नेहभोजन केल्याशिवाय जाऊ नये. Thank you. Background हो चालेल.
त्याला एक मिनिट ऑडिओ बंद करा ना. साऊंड नाही नाही, बंदच करा ते ब्लॉग.
ओके, साऊंड वगैरे अजून थोडासा कमी, एकदम असून नसल्यासारखा हा.
बाईट द्यायची बाईट.
इथे बाईक चालू आहे ना. हो, thank you. देव तुमचं भलं करो.
Finally विषय डन झालेला आहे अस्मिताचं
Finally आमचं लग्न झालेलं आहे.
आणि अस्मिता परदेशीची आता अस्मिता आकाश जाधव झालेली आहे. फायनली आता आज आम्ही काही जास्त बोलू इच्छित नाही आहे. आमच्या दोघांचे घसे बसल्या थोडं डाऊन आहे.
त्याच्यात आम्ही जेवलो पण गाई गडबड झाली.
हा, जेवलो पण नाही आहे, पण लवकरच तुम्हाला आम्ही सगळे बाकीचे डिटेल्स देऊ.
सगळं
सो कंटिन्यू राहा. Thank
असंच ब्लॉग बघा. आमचं वेडिंग तुम्ही जे आले नाही त्यांनी ऑनलाईन बघितली, तिथून आम्हाला आशीर्वाद द्या, ब्लेसिंग तुमचं आमच्यासोबत राहू द्या. असंच प्रेम दाखवा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं.
पाणी पाणी माग पाणी माग.